आमच्या घरला बंदर आल्यात हे खायला. ह्यांचा वास लय भारी यायला लागलाय. बुंदे मम्मीनं पाडायला लागल्या. ही मम्मी आहे, ही मम्मी आहे, ही ही मम्मी आहे, ही मम्मी आहे आणि माझ्या पिकुळे. अगं गल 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 गल. अगं हे काल बघा, अगं हे जेवायला अगं बसले तिथं. ताटच लावणार आहे बघा आम्ही आता. निवांत बसल्या ते तिथं, ताट लावणार आहे आता. आणि मम्मी आहे, घामालेला आहे.
ए.
बघा मम्मी आम्हाला खवळत आहे. इथं बुंदी केली मम्मी ना.
ते ह्याच्यागत बनवायचं अंजलीगत.
लागाल तर इथे येऊन बसले ती, इथे येऊन बसले तर दिसत नाही आता. इथं बाहेर बसून आत तर काय घेत नाही, तर पसारली आहे.
हम्म अंधार पडल्यागत होतंय, दिसत नाही.
इथं
हा.
हा ठीक आहे. अरे गलगल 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 पडत्या.
गोल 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 पाडायला माझा हात सगळा जळला.
जळा का?
बघ की.
हा ठीक आहे.
पोळ्याला थांब दाखवते.
हा ठीक आहे. अगं हे लवकर कर, लवकर कर, लवकर.
हो हो हो.
हा ठीक आहे, लवकर कर, लवकर कर. हा बघ असं. ठीक आहे ठीक आहे.
गॅस कमी केला नाही. आता ते प्रेस करायचं आहे का काय करायचं नाही?
ही आपल्याला पाणी उकाळ बाबा.
पप्पा म्हणला तुला रायत्याला बुंदी रायत्याला बुंदी बनवायला लावली होती का लाडूला? नहीं नहीं, छान वाटाले. दीक्षा देखो जो अच्छी लग रही ब्लैक इनके ऊपर.
हाँ जो तो अच्छा लगा.
जो का बात भी बोलने थे thank you.
वो गिर गए थे, वो ही हम देख रहे थे.
अच्छा.
अरे हम पता
हे बघा, आता आपला टोमॅटो झालाय चांगला लाल होऊन, म्हणजे सॉफ्ट झाले आता. कांदाही छान लाल झालाय. त्यानंतर आता आपल्याला टाकायचे मोठी इलायची आणि छोटी इलायची. त्यानंतर आपल्याला थोडंसं असं छोटंसं एक चमच्याने हिंग हिंग टाकून झाल्यानंतर आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. तर चालू नाही ना केलं केले. आता परत घ्यायचं. तर बघा, आता हे मसाला आपण बारीक केला का नाही, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरे, तर याचं पेस्ट आहे. तर मी हे याच्यात टाकून घेते. तर एका हाताने फोन पास धरायचं, एका हाताने व्हिडिओ घ्यायचं, थोडंसं समजून घ्या. आणि तुम्हाला पनीरची रेसिपी अगर बघायची असेल तर मला परत कमेंट करा, तर मी दाखवेन. आज नाही दाखवणार मी, कारण आज फक्त साधा सिंपल असा आपण मसाले भात कसा केला हेच दाखवते मी. तर आता हा मसाला भाजत आला, त्याच्यात तांदूळ टाकून घ्यायचं, धुतलेला आहे स्वच्छ, आणि परत टोपण लावून तीन शिट्ट्यात माझं तरी होतं.
तुम्ही मिरचीही टाकू शकता, तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर. माझ्या मुलांना आवडत नाही त्यामुळे मी नाही टाकत आहे. मी या छोट्याशा चमच्याने, कारण कलर येईल. आणि थोडासा लाल मिरची पावडर आहे माझ्याकडं, आता सध्या बारीक केलेला नाहीये, तर एक चम्मच मी लाल मिरची पावडर टाकते बाजारमधला. तर थांबा, तर हा बघा एक चम्मच मी लाल मिरची पावडर आहे, साधा बाजारातलं पॅकेट मिळतं जे आपल्याला, ते टाकते मी याच्यात. त्यानंतर माझ्याकडं तो बिर्याणी मसाला वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी हा घरातलाच मसाला सगळा टाकलाय. तुमच्याकडे अगर बिर्याणी मसाला असेल तर थोडासा तोही टाका, जास्त टेस्ट येईल. खूप छान वास येतोय आता. आता मी हे तांदूळ ह्याच्यात टाकते आणि थोडं लाईट वगैरे कमी आहे त्यामुळं. तर ही बघा आता मी मस्त मिक्स केलंय, खूप वेळ चालवलं ह्याला मसाल्याबरोबर, मिक्स झालंय छान आहे बघा. तर आता मी ह्याच्यात एक तांब्या पाणी टाकते, कारण आपल्याला हा मसाले भात एकदम असा सुट्टा सुट्टा पाहिजे. आणि कोणाला जर जास्त छान असं सॉफ्ट म्हणजे आवडत असेल तर त्यांनी थोडंसं पाणी जास्त टाका. तर हे बघा किती छान कलर आले त्याला. आणि काही जर चुकला असेल सांगायला तर समजून घ्या बरं का. तर बघा चला, तर आपण ह्याला नमक टाकून तर ह्याला टोपण लावून घेते मी. तर चला आपण सगळं तयार झाल्यानंतर परत भेटू.
बघा आता मुलांनी भात, मसाले भात जो आपण बनवलेला तो खाल्ला, खूप छान वाटला त्यांना. फक्त मी तुम्हाला शेअर करू शकले नाही कारण माझ्या मोबाईलचं चार्जिंग संपलेलं आणि तो स्विच ऑफ झालेला त्यामुळं. तर त्याच्या म्हणजे मुलाच्या फोनमधनं थोडंसं तेवढं शूट घेतलेलं मी तुम्हाला दाखवते, तो खातोय. आणि पनीरची भाजी जी बनवणार होती त्याची रेसिपी ही मला कशी बनवायची काय ती कमेंट करा. मी आणि आपलं नवीन चॅनल आहे मायलेकी, तर तुम्ही खूप खूप सपोर्ट करा, खूप मला सपोर्टची गरज आहे. आणि ब्लॉगही खूप छान छान येतील अगर तुमचे सपोर्ट छान राहतील तर. तर ह्यासाठी मी इथंच हा ब्लॉग थांबवते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. बाय.
बाय.